जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका बांगड्यांचा व्यवसाय करणाऱ्या फिर्यादीस दिनांक 28 मे 2025 रोजी बनावट पोलीस असल्याची बतावणी करून 3 अज्ञात इसमांनी लुटला. फिर्यादी बांगड्या व कटलरी साहित्य खरेदी करून गावाकडे बसण्यासाठी थांबला असताना मोपेडवर आलेल्या तिघांनी त्यांना अडवून पोलीस असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांच्याकडील 7,000 रुपये रोख रक्कम घेऊन मारहाणीची भीती दाखवून ते तिघे फरार झाले. फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने CCTV फुटेजच्या आधारे शोध सुरू केला. पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी कोल्हापूर येथील शिकलगार गल्ली, बागल चौक येथे भाड्याच्या घरात वास्तव्यास आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तीनही आरोपींना अटक केली आहे. आरोपीची नावे पुढील प्रमाणे: अय्याज युसुफ मुलानी, वयवर्ष 23, राहणार करंजपेठ, सातारा. शुभम तानाजी गायकवाड, वयवर्ष 28, राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक, कोल्हापूर. स्मित संतोष पवार, वयवर्ष 21, राहणार करंजपेठ, सातारा. सर्व आरोपी सध्या शिकलगार गल्ली, बागल चौक, कोल्हापूर येथे वास्तव्यास होते. त्यांच्याकडून रोख 4,000, गुन्ह्यात वापरलेली एक मोपेड व 2 मोबाईल हँडसेट असा एकूण 74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक माननीय निकेश साठमोळे, माननीय धीरज कुमार बचनू व विभागीय पोलीस अधिकारी माननीय बजित टिशके यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. कारवाईत सहभागी अधिकारी सुशांत चव्हाण पोलीस निरीक्षक, दत्तात्रय भोजने पोलीस उपनिरीक्षक, सचिन चंदन पोलीस उपनिरीक्षक, समीर शेख, विशाल शिरगावकर, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, सुशांत तळप सर्व पोलीस कर्मचारी. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चंदन करीत आहेत.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.